नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी माहिती आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या माहितीच्या अनुसार आता आपल्या सर्वांना फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटताना दिसणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता आपल्या सर्वांना फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटताना दिसणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झाला की अखेर फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड प्रमाणात का घटताना दिसणार आहे? आणि जर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात घटला तर अशा परिस्थितीत मग आपण सर्वांनी कांद्याची विक्री ही कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊ शकेल या ठिकाणी काही ना काहीतरी फायदा. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक आणि सविस्तर उत्तर. या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात 100% घटताना दिसणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% घटणार आहे कांद्याचा बाजारभाव. आणि जर फेब्रुवारी महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% घटणार असेल तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण सर्वांनी कांद्याची विक्री ही कधी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी काही ना काहीतरी होऊ शकेल फायदा.
चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता या ठिकाणी अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी दिसत आहे ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. इथून 20 जानेवारीपर्यंत आपल्याला कांद्याचे बाजारभाव हे तेजीत दिसणार आहेत. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी इथून आपल्याला 20 जानेवारीपर्यंत निरंतर सुरू राहताना दिसणार आहे. कारण बांगलादेशमध्ये जो नवीन कांदा येणार आहे तो कधी येणार आहे? 20 जानेवारी नंतर. दुसरीकडे जर आपण बघितलं तर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात ही 20 जानेवारी नंतर होणार आहे. याचा जर विचार केला तर फेब्रुवारी महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी बंद होणार आणि फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात कांद्याची आवक ही प्रचंड प्रमाणात वाढणार. या महत्त्वाच्या कारणामुळे मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये जो गॅप आहे तो निर्माण होण्याची शक्यता कमी होईल व याच्यामुळं कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात 100% दबावात येणार आणि याच्यामुळंच कांद्याचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात घटणार आहे. मग अशा परिस्थितीत आपण सर्वांनी कांद्याची विक्री ही कधी करायला पाहिजे? तर यामुळं आपण एक गोष्ट लक्षात घ्या की इथून 20 जानेवारीपर्यंत कांदा दर हे चांगले राहणार आहेत. मग अशा परिस्थितीत आपण सर्वांनी कांदा विक्रीचा निर्णय हा 20 जानेवारीच्या अगोदर अथवा कांद्याचा बाजारभाव जर सातत्यानं 2000च्या वर पोहोचला की तिथं कांदा विकून टाकावा, ज्यामुळे होऊ शकतो आपला इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.